तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत देवीच्या घटाला छोटीशी साडी कशी बनवायची ब्लाऊज पीसपासून किंवा साडीपासून. तर इथे माझ्याकडे मी नवी कोरी करकरीत अशी साडी घेतलेली आहे. आपण देवीच्या घटाला साडी नेसत आहोत छोट्या कलशाला, त्यामुळे कुठलाही कोरं आणि नवच कापड तुम्ही वापरायचं आहे. तर ही साडी नवीन आहे आणि हिचाच मी इथे तुम्हाला साडी कशी बनवायची देवीच्या घटाला ते दाखवणार आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी, पूजेसाठी, कलशासाठी. तर एका ताईंची कमेंट पण होती की मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजेसाठी छोट्या घटाला साडी कशी शिवायची ते व्हिडिओ दाखवा, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला आता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. आणि मी म्हणजे अस्तरसाठी मी इथे हे कापड घेतलेलं आहे या साडीला, ठीक आहे. तर चला आता आपण या व्हिडिओला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता. ठीक आहे. इथे मी अस्तरसाठी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तर मी इथे टाकून घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये आहे. अगोदर आपण ही लाईन स्ट्रेट कटिंग करून घेऊया थोडं.
तर हे थोडासा खालीवर कपडा आहे अस्तरचा, त्यामुळे मी तो अगोदर व्यवस्थित असा कटिंग करून घेत आहे, ठीक आहे.
13 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
तर बघा मैत्रिणींनो, मी इथे 13 इंचावरती मार्क करून घेत आहे. जर तुम्हाला छोटं मोठं पाहिजे असेल तर तुम्ही या मापात पण चेंजेस करू शकता. तर 13चा मध्य काढलेला आहे 6.5 आणि 6.5च्या पासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे, म्हणजे असं 4 इंचावरचा आपण हा मधला पार्ट तयार करून घेत आहोत. आणि याची मापं पण मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. तर बघा इथे आपण अगदी म्हणजे थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घेत आहोत, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर ह्याच म्हणजे राऊंड शेप जो आपण ड्रॉ केलेला आहे तिथपासून आपण 4 इंचावरती पुढे म्हणजे आमरेलामध्येच अशा राऊंड शेपमध्येच 4-4 इंचावरती मार्क करून घेत आहोत, जेणेकरून आपला हा हाफ सर्कलचा शेप तयार होणार आहे, ठीक आहे. आणि जिथे मार्किंग केली तिथेच आपण हा पूर्ण म्हणजे राऊंड शेप ड्रॉ करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला साडी कशी शिवायची देवीच्या घटाला ते दाखवत आहे. आता हे बाहेरचा जो सर्कल आहे तोच आपण कटिंग करून घेत आहोत, मधला सर्कल आपल्याला कटिंग नाही करायचा, ते लक्षात ठेवा. तर हे दोन पार्ट आहेत, अशा पद्धतीने ते तयार झालेले आहेत.
यानंतर आपली अस्तर कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण हे साईडला ठेवत आहोत आणि साडीतला कपडा आपण कटिंग करून घेत आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, काठाची जी बाजू आहे तीच आपल्याला घ्यायची आहे, कारण की प्लेन बाजू नाही घ्यायची, काठाची असली तरच ती साडी छान वाटते. तर बघा इथे मी 8 इंचावरती मार्क करून घेत आहे रुंदी, आणि याची लांबी मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर मी अगोदर पूर्ण 8 इंचावरती मार्क करून एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीने ही साडी शिवू शकता. आणि मी खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तसेच मी या अगोदर पण आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, sling bag, travelling bag, blouse cover, sari cover, blouse design, ते पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. ह्या व्हिडिओच्या टायटलवर जरी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, ठीक आहे.
हे जे हाफ सर्कल आहे त्याचा आपण अंतर मोजून घेत आहोत किती भरत आहे ते. तर हे भरत आहे आपलं 23 इंच. आता 23 पेक्षा डबल आपल्याला इथे हा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा इथे मी 46 इंचावरती एक मार्क करून घेत आहे, म्हणजे 46 इंचावरती. तुम्ही हा कमी किंवा जास्त पण घेऊ शकता, म्हणजे इतकंच माप घेतलं पाहिजे ना असं पण काही नाही, तुमच्या मनावर तुम्ही कमी जास्त करू शकता.
हे जे हाफ सर्कल कटिंग करून घेतलेले आहे आपण हे दोन अस्तर ते आपण एकत्रित स्टिच करून घेत आहोत कडेकडेने.
अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण हे अस्तर जोडून घेत आहोत. तर माझ्यासोबत खूप छान छान ताई मावशी सोबत जोडलेल्या आहेत, तर त्यांच्या मला खूप छान छान कमेंट येत असतात, मला खूप भारी वाटतं आणि मला सजेशन पण देतात. प्लस त्या मला म्हणजे त्यांना कोणता व्हिडिओ बघावा वाटतो ते पण मला म्हणजे विचारतात, सांगतात, तर खूप भारी वाटतं. असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघता, छान छान कमेंट करता, त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. तर बघा दाबटीप मारून झाल्याच्या नंतर हे जे सर्कल पुसलं होतं ते मी पुन्हा ड्रॉ करून घेतलेलं आहे. आणि हे जे आपण साडीचा कपडा कट करून घेतला होता 46 इंच लांबीचा, त्याला मी एका साईडने अगोदर डबल फोल्ड करून घेत आहे. आणि जिथे आपण तो मधला सर्कल ड्रॉ केलेला आहे तिथून आपल्याला चुन्या पाडत पाडत हे लावून घ्यायचं आहे पूर्ण कपडा. तर तुम्ही छोट्या मोठ्या पाहिजे तशा तुम्हाला जशा पाहिजे तशा चुन्या पाडू शकता, प्लेट म्हणा चुन्या म्हणा. मी तुम्हाला खूप सावकाश स्टेप बाय स्टेप आणि एकदम सोप्या पद्धतीने ही साडी कशी शिवायची ते दाखवत आहे. प्लस ब्लाऊज पण कसा शिवायचा ते पण दाखवते, पदर पण पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. तर त्यानंतर मैत्रिणींनो या खाली ज्या प्लेट आलेल्या आहेत त्या पण आपल्याला अशाच एकावर एक ठेवून त्यावरती पण पुन्हा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ह्या प्लेट पण आपल्या व्यवस्थित अशा चोपून राहतील. त्यानंतर आपण यावरती नंतर इस्त्री पण फिरून घेणार आहोत. आणि हे जे वरती एक्स्ट्रा कापड दिसत आहे ते आपण कटिंग करून घेत आहोत.
अशा पद्धतीने मी यावरती इस्त्री पण फिरवून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा कपडा जरा वेळ मी साईडला ठेवत आहे आणि इथे मी कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. त्याची रुंदी आहे 4 इंच आणि लांबी आहे 6 इंच. तर आपण ब्लाऊज स्टिचिंग बघत आहोत. तर तुम्ही ब्लाऊजसाठी हिरवं कापड घेतलं तरी पण चालेल किंवा मग गोल्डन घेतलं तरी पण चालेल. आणि माझ्याकडे हे शिलाईतून उरलेलंच नवीनच कापड आहे ब्लाऊज पीसचं, तर तेच मी इथे रियूज करणार आहे. ठीक आहे, तुम्ही हिरवं कापड घेतलं तरी पण चालेल ब्लाऊजसाठी. तर आपण हे असं यावरती स्टिच करून घेत आहोत कॅनव्हास पेपर.
तुम्ही हवं तर कॅनव्हास पेपर इस्त्रीने पण चिटकवून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट स्टिचिंग करून घेत आहे. जर हे असं स्टिच करून नसेल घेता येत तुम्हाला तर अगोदर आपण इथे बरोबर तशीच हाफ सर्कलची लाईन ड्रॉ करून घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला स्टिचिंग करायला सोपं पडेल. अशा पद्धतीने तुम्ही ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि हे जे वरती कापड एक्स्ट्रा दिसत आहे ते आपण डबल फोल्ड करून अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. आणि त्याचबरोबर हे अस्तर पण मोकळं दिसत आहे त्याला पण आपण फोल्ड करून व्यवस्थित स्टिच करून घेत आहोत. दोन्ही पण बाजूचे जे अस्तर मोकळं दिसत आहे त्याला पण आपण डबल फोल्ड करून व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहोत. तर इथे माझ्याकडे गोल्डन कलरची लेस आहे, ती पण मी इथे या जॉईंटवर लावून घेत आहे, म्हणजे अजूनच छान लुक येईल आपल्या साडीला. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना.
पदर स्टिच करण्यासाठी मी इथे साडीच्याच काठाचा वापर करत आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे आपण 6 इंच आणि लांबी आहे 23 इंच. नाडी तयार करण्यासाठी अस्तरचाच कपडा कट करून घेतलेला आहे, तो 2 इंच रुंदीचा आहे.
आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला ही नाडी तयार करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने नाडी पण लावून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तशी छोटी मोठी नाडी पण तुम्ही कटिंग करून स्टिच करून लावून घेऊ शकता. ठीक आहे.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी छोट्याशा घटाला साडी, ब्लाऊज आणि पदर कसा शिवायचा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही साडी देवीच्या घटाला छोटीशी साडी, पदर, ब्लाऊज सर्व काही स्टिच करून झालेलं आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.